तर काही आता यश आलेला आहे. <laughs> यश लाजतो इथं आता. <laughs> खूप दिवसांनी यश ब्लॉगला आलेला आहे. भावाला फोन आलेला बघ घरातून, काय सांगितलं माहिती आहे का त्यांनी? खाली गावात आलो आणि आलेला आम्ही आंबडसला. So hello guys, welcome to my blog. तर गाईज, खूप दिवसांनी आज ब्लॉग करतो आहे आणि ब्लॉग करायचं कारण असं आहे की मी जरा बाहेर जातो आहे, माझा मित्र आला आहे, त्याला भेटायला जातो आहे, तर ब्लॉग करतो म्हटलं. आपल्यासोबत आता ओमकार, खूप दिवसांनी ओमकार पण ब्लॉगमध्ये आला आहे. आणि हे बघा, तर म्हशी आहेत चरायला आल्यात आणि तिकडे समोर रामवाडी आहे. तर आम्ही आता जातो आहे आंबडसला. गाईज, हाफ पॅन्टीवाल्याला आहे बघा, चड्डी नाद नाद. तर आंबडसला जातोय, वाडीत नाही माहीत नाही, वाडीत नाही त्याला तिथंच पेटे. तर आंबडसला जातोय, मित्र येतो इथं. ब्लॉग नक्की बघा आणि सपोर्ट करा. इकडचा व्ह्यू बघा तुम्ही, झाडी तोडली नाही इकडची, खतरनाक एकदम झाले. वातावरण चांगलं असलं की भारी दिसते. हे बघा काही सनसेट बघा, सनसेट. आणि हा इकडे पुढे इथं काय वसतिगृह ना, हां हॉस्टेल आहे इथं. आणि हा इकडं आमचं कॉलेज आहे. तर काही आता यश आलेलं आहे. <laughs> यश लाजतो इथं आता. <laughs> खूप दिवसांनी यश ब्लॉगला आलेला आहे. आणि काय आता काय तुम्हाला माहिती आहे, आणि यश फक्त एकाच ब्लॉगला आलेला. हाय कर, भावाचा उपवास आहे त्यामुळे चिप्स भागवतोय. त्याला सांगतोय काहीतरी खा, तर त्याला नको म्हणतो. आणि हा बघा हाय. नाही रिव्हील नाही करायचं, नंतरला एकदम. हां, तो आमच्या इथे काहीतरी खाणे का और जाणे का घर में. काही जाते आम्ही आंबडसला आलेला आहे. भावाला फोन आलेला बघ घरातून, काय सांगितलं माहिती आहे का त्यांनी? खाली गावात आलो आणि आलेला आम्ही आंबडसला. बघा किती खोटं सांगतो बघा तुम्हीच बघा आता, घरात सांगून तरी यायचा माझ्यासारखा तेवढा नाही होणार. सो गाईस, तर आता आम्ही आलेला जाऊन आमकडे मी. आणि इकडं फुलं बघा किती आहेत, सगळी झेंडूची फुलं आहेत, खूप आले तिकडे झेंडूची फुलं आमच्याकडे. तर आता ओमकारकडे जातोय, ओमकारकडे एक काम आहे. सो ओमकारकडे जाएंगे हम. पूर्ण काळोख झाला आहे, बघू शकतो तुम्ही. हो का, ओमकार यांच्या घरात वाटतं भात झाडतायत.
तर गाईज, हा बघा शर्ट, हा शर्ट घेतलेला तेव्हा ओमकार मी चिपळूण गेलेलो तेव्हा, झाले 3-4 दिवस तेव्हा ओमकार आता तो आणाय गेलेलो. सो हेलो गाइस, तुम्हारा भाई जा रहा है भाऊबीज के लिए. भाऊबीज नहीं की थी हमने. इधर ओमकार का घर है, कलकत्ता नाही दिसत. तर गाईज, आज आलोय भाऊबीजला रोहिणीकडे. भाऊबीज झाली नव्हती, मी नव्हतो घरी, त्यामुळे भाऊबीज काही झाली नव्हती. तर आता भाऊबीजला आलोय. कालोखातनं नाही दिसत.
लाईट लाव ना आहो गप आहे.
लाईट आहे पण बाहेर कुठे या. आता बघ कसे, हे देखो. बाहेर इकडे भात झडतात, ते पण दाखवतो. भात झडून झालाय. मोती आपला मोती मोती. तर गाईज, आता भाऊबीज झालेली आहे. रोहिणीने भाऊबीज केलेलं आहे, रोहिणी दिले भाऊबीजला शर्ट. तर तो ज्यावेळेस घालेन त्यावेळेस तुम्हाला दाखवेन. तर ब्लॉग नक्की बघा आणि पोस्ट पण बघा माझ्या. आणि तर श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. काय लिहिलेलं आहे बघा, भिवू नकोस मी पाठीशी. सो गाईज, रोहिणीने पण शर्ट दिलं आहे भाऊबीजचे. तर आता दोन दोन शर्ट झाले, तर दोन दोन घातले की तुम्ही सांगा कुठले चांगलं वाटतं, नक्की सांगा कमेंट करून. पॅटर्न बघा, सेम पॅटर्नचे दोन्ही. इकडं आमचं देवाचं घर आहे. नाही बुवा, तुमच्या तुमच्या या.